हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? आहे सर्व मस्त आणि मजेत असाल. तर बाबूचं आज जावळ काढायचं आहे, त्यासाठीच आम्ही एकवीराला चाललेलो आहे. तर ब्लॉग लास्टपर्यंत बघा, ब्लॉग खूप छान असणार आहे. आणि सगळ्या इथं नाचत होत्या आणि बाबूला असं पांढरे कपडे घातले होते, फुलांचा हार वगैरे घातला होता. इथं बँजोवाले सुद्धा आलेले होते आणि सगळ्या नाचत होत्या. आणि इथनं आम्हाला देवीच्या मंदिरामध्ये जायचं होतं, देवीच्या मंदिरात पाया पडायला जायचं होतं बाळाला. आणि मग तिथं गेलो आम्ही. आणि हे आहे दुर्गा माताचं मंदिर आणि इथंच बाबूला पहिल्यांदा पाया पडायला आणलं होतं. बाबूला देवीच्या पाया वगैरे पडून आणलं आणि आता बस आलेली होती आणि जायचं होतं एकविरेला. आणि बाबू किती क्यूट दिसतोय बघा ना, खूप छान दिसत होता बाबू. आणि आता इथं सगळ्याजणी गाणे म्हणत होत्या. आणि बाबू सकाळी खूप लवकर उठला होता, त्यामुळं तो लगेच झोपला गाडीत आला कीच.
गाडीवाला गाडीवाला नवरा दिलवाला भेटलाय बाबा मला. कारल्याला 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 घेऊन आलाय मला एकवीरेला.
आणि आता आम्ही लोणावळ्याच्या घाट्यामध्ये होतो. व्ह्यू बघा कसा आहे लोणावळ्याच्या घाटात.
पहिल्याच पाऊस पडलाय डोंगराना, आई माझी भिजली गोपान्या. पहिल्याच पाऊस पडलाय डोंगराना, आई माझी भिजली गोपान्या.
आई माझी बसली गो देवलान कैशी हसते गो बाला. आई माझी बसली गो देवलान कैशी हसते गो बाला.
आणि आम्हाला पनवेलवरनं एकवीरा देवीला जायला 2 तास लागतात. सगळ्यांनी खूप छान छान मेकअप वगैरे केले ते. बाबूची मम्मी तर खूपच छान दिसत होती.
तिच्या मायेची सर नाही कुणामधी, जीव लाविते भक्ताला. तिच्या मायेची सर नाही.
आणि इथं रूम घेतली होती. मग रूमवर आलो, नाश्ता वगैरे केला, फ्रेश वगैरे झालो. नाश्त्यामध्ये जे नॉनव्हेज खातात त्यांना घरनं सुकट आणि तांदळाच्या भाकऱ्या आणल्या होत्या आणि जे व्हेजवाले आहेत त्यांना वडापाव आणले होते. आणि हे बाबूला ह्या टोपलीमध्ये बसवायचं होतं आता आणि सगळं आवरून जायचं होतं मंदिरामध्ये वरती.
अरे बस, अरे डोक्यावर आपलाच बस. एका साईडला झालाय तो.
आणि इथं बँजोवाले बँजो वाजवत होते. मग इथं सगळ्या नाचत होत्या. बाळाच्या आत्या आहे ती, बाळाच्या आत्या वगैरे सगळ्या नाचत होत्या. आणि हा बकरा देवीला आणला होता. बाळाची आत्या तर खूपच छान डान्स करत होती.
आणि इथं आज खूप जण आले होते, म्हणजे बाळाचं जावळ काढण्यासाठी. हे आमच्या मागचे ते पण बाळाचं जावळ काढण्यासाठीच आले होते. सगळेजण डान्स करत होते त्यांच्यात पण.
कृपया लक्ष द्यायचं आहे, गर्दी वाढती आहे. कोणी
आणि आता आम्ही आलो होतो इथं मंदिरापाशी, खालच्या पाच पायऱ्या असं काहीतरी बोलतात, पाच पायऱ्यापाशी आलो होतो आम्ही. आणि ह्या बाया बसल्या होत्या देवीचे फोटो घेऊन, मोकार पैसे मागत बसल्या होत्या सगळ्यांना. मग पोलीस आले तिथून, ते आतमध्ये पोलीस होते, त्यांनी बोलले की उठा इथनं, उठा लवकर. मग तेव्हा त्या उठल्या आणि मग असंच पैसे मागत बसल्या होत्या तिथे मोकार. आणि आता आम्ही वर निघालेलो होतो आणि तेवरच द्वितीय पंत म्हणजे की भेटले आणि ते पैसे मागत होते.
लागत आहे.
तिथे बघा, ते बघ देतात मागून. 100 रुपये द्या.
नाही भाई, ऐसा मत.
मग राहून दे, चला.
ऐसा नको जी, ऐसा नको, मंदिरा करके दो, ऐसा नको.
अगं ताई, बघ लक्ष असं करून द्यायचं.
असं नको. पाहिजे आता असं का नजर काढते बाळाची, असं नका करू. काही नशीब थोडं मंगायले द्या.
दोघी जणी.
घे गो.
आणि मग त्यांना पैसे दिले, त्यांनी बाळाला आशीर्वाद दिला, आम्हा सगळ्यांनाही आशीर्वाद दिला. आणि मग आम्ही वर जायला निघालो. आणि वातावरण बघा कसलं भारी आहे, डोंगर वगैरे सगळं हिरवंगार झालं होतं, खूप छान व्ह्यू होता इथला.
कोण नाही घेणार गं?
आणि मंदिर खूप उंच आहे, वर चढून चढून माझ्या तर पाय दुखायला लागले होते.
आणि आम्ही इथं आलेलो आहे वरती. वरती तर खूपच गर्दी होती आणि पास पण काढलेला नव्हता. <clears throat> गर्दी बघू शकता तुम्ही, गर्दी किती आहे.
त्या भाविकांचं दर्शन झाले, त्यांनी ताबडतोब उतार व्हा. एकवीरेच्या दर्शनाला आलेल्या सर्व भाविक भक्तांचे एकविरा देवस्थान ट्रस्टच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. VIP गेटची गर्दी कमी करा.
आणि आम्ही बाहेरनं दर्शन केलं, लाईन खूप होती तिथं. तुम्ही पण दर्शन घ्या कधी नसाल आला तर. हा दीदी.
दीदी ब्लॉग काढते.
आणि आता मी दर्शन वगैरे घेऊन वापस चाललो होतो बाहेर, कारण की आतमध्ये खूप गर्दी झाली होती.
सगळ्यांनी दर्शन वगैरे घेतलं आणि आता बाबूचं जावळ काढण्यासाठी जायचं होतं. जावळ काढण्याचं म्हणजेच की टकलं करण्यासाठी जायचं होतं त्याचं. आणि हे डोंगरावरचं वातावरण मग कसलं भारी होतं, खूपच छान. आणि आभाळ आलेलं होतं. आणि इथं बघा पाणी पडत होतं वरून. दर्शन वगैरे घेतलं, बाबूचं जावळ काढलं. आणि ते जावळ काढण्यासाठी फक्त मामा आणि त्याची मम्मीच गेले होते म्हणजे तिथं, आम्ही बाकीचे नव्हतो गेलो, म्हणून तुम्हाला दाखवलं नाही मी. आणि आता दर्शन वगैरे घेऊन निघालो होतो खाली जाण्यासाठी. आणि आता आम्ही खाली आलेलो होतो. आणि आता आम्हाला जायचं होतं रूमवर. बँजूवाले सुद्धा आलेले होते बाबूला घेण्यासाठी. आणि आम्ही आलो वगैरे आणि मग शेंगा वगैरे उकडल्या, तर मकाचे कणसं वगैरे खाल्ले. मग तेव्हा तर स्वयंपाक पण झाला, उशीर झाला होता, 4 वाजले होते. आणि मग आम्ही व्हेजसाठी भाजी आमची शिजत होती खूप वेळ. आणि मग जायच्या टायमाला मी व्हिडिओ शूट केला, पार माझ्या लक्षातच नाही आधी. नॉनव्हेजवाल्यांसाठी मटण वगैरे होतं, तांदळाच्या भाकरी, व्हेजवाल्यांसाठी डाळ भात, एक व्हेज भाजी भाकर असं होतं. आणि ह्या सगळ्या जेवत होत्या लास्टला. आणि आता घरी निघायचं होतं म्हणून परत एकदा डान्स होऊन दिला, सगळ्यांचा डान्स वगैरे चालू होता.
आणि इथं बाबूच्या मम्मी, आत्या, आजी वगैरे सगळ्या नाचायला लागल्या होत्या आता. आणि आमचं तिथलचं सगळं आवरलं वगैरे आणि 6 वाजले होते आम्हाला तिथून निघूस तर. आणि मग 6 वाजता निघलो पनवेलला येण्यासाठी वापस. आणि घरी जाऊस तर आम्हाला 8 वाजले आणि मी तर नंतर झोपले होते थोडे वेळ.
आजचा ब्लॉग कसा वाटला एकवीरेचा कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye bye.